अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
नाही, आमचं ठीक आहे, आम्हाला कोण ना कोणी भेटतं.
सांगा मला, नाही दुसरा रस्ता लावायला मला.
समोर समोर.
ते काय शिक्षेचे पैसे तुमच्याकडे असतात, आमच्याकडे नाही. आम्ही आपले काम करणारी मंडळी. आज हे सौर ऊर्जावरचं सगळ्याचं हे महा एक्सपो इकडे आयोजित केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र नेहमीच सर्वात पुढे जाऊन नेतृत्व करतो आणि आज मला अभिमान आहे की स्वच्छ आणि हरित ऊर्जा निर्मिती करता आज महाराष्ट्र सर्वात पुढे आहे. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हे स्पष्ट दृष्टिकोन ठेवलेला आहे की नवीन येणाऱ्या ऊर्जा या देशामध्ये आपण जरी तिसऱ्या नंबरवर आलो असतो तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला एक नंबरवर जायचं आणि त्या एक नंबरवर जाण्याकरता जो काय प्रयत्न करायचा ते आहे. आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण स्थापित क्षमता आमची जवळजवळ सत्तावीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मेगावॅट आहे. पण तो वाढवून पुढे करण्याकरता ज्या काही प्रयत्न करायचे ते ऊर्जा विभागाच्या माध्यमातून, आमच्या विडाच्या माध्यमातून आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आमचा प्रयत्न आहे की या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सोलार एनर्जी जनरेट झाली पाहिजे आणि त्याकरता आता सर्वात पहिलं पाऊल जे घेतलं आहे ते सरकारी कार्यालय सगळी ही आम्ही ऊर्जा च्या माध्यमातून सोलार करण्याचा उद्देश ठेवला आणि तीस डिसेंबर पर्यंत आमचा प्रयत्न आहे. पण नाही तीस डिसेंबर पर्यंत झालं तरी मी सर्वांना विनंती करणार आहे की ऍटलीस्ट एकतीस मार्च पर्यंत आपले हे सगळे जे टार्गेट आहे ते पूर्ण झालं पाहिजे आणि ज्या माध्यमातून सगळीकडे सोलारायझेशन करणं आपलं हे आज गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आपण काम करावं हीच आपल्याला सगळ्यांना विनंती. या ठिकाणी आपल्याला माहिती असेल तर आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल तर विंडमिल्स, आज विंडमिल्स आपण बघितलं असेल, बीड झालं, मराठवाडा त्याच्यामध्ये सर्वात जास्त सहभागी आहे, कारण की मराठवाड्यामध्ये बीड झालं असेल, उस्मानाबाद झालं असेल, लातूर झालं असेल, अनेक विंडमिल प्रोजेक्ट तिकडे आहेत. आणि हे विंडमिल प्रोजेक्ट्सला आणि या सोलारला आपण प्राधान्य देण्याकरता आपण आज नॉन ॲग्रिकल्चर टॅक्स जो होता तो माफ केलेला आहे. तो याच्याकरता माफ केला की त्यांना त्याच्यात वेळ लागू नये, वेळ लागू नये, नाही तर एने मिळायला वेळ लागतो, म्हणून सिंगल विंडो पोर्टल पण आपण सुरू केलं, ज्या माध्यमातून मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना पण पॉईंट टू ही सुरू केली. याच्या मागचा उद्देशच एक आहे की सोलार वाढलं पाहिजे, green energy should be increase and there should be. आणि याकरता अनेक गुणवत्ता लोकांना आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले धोरण त्याच्यामध्ये आपण अनेक शिथिलता आणलेली आहे, ज्या माध्यमातून अपारंपरिक ऊर्जा निर्मितीसाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी यायला नको. पुढच्या आपण सामान्य जनतेसाठी पण घरावर सोलार लावण्याकरता आपण आत्ताच मला कचोट साहेब म्हटले की आम्ही रिझर्वेशनच्या याला पाच टक्के देऊन, म्हणजे ज्यांचं शंभर युनिटच्या खाली आहे, बरोबर ना, शंभर युनिटच्या खाली ज्याचं कन्झम्पशन आहे त्याला आपण हे करतोय, जेणेकरून त्याच्या घरावर पण सोलार लागलं पाहिजे. म्हणजे पाच हजार रुपयात त्याच्या घरावर सोलार लागेल आणि दुसऱ्याला दहा हजार रुपये बाकीचे जे सबसिडी आहे ती सरकार त्यांना देणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून त्यांना आज. आणि आपल्या महाराष्ट्राचा प्रयत्न हा आहे की दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के तरी आपली वीज निर्मिती ही सोलारच्या माध्यमातून व्हावी आणि त्याकरता आज जे आपली सोलार पॉलिसी आहे त्यामध्ये पण बरेचशा सूट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. आज आपल्या सगळ्यांना जर आपण बघत असाल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आज सातत्याने सोलार पार्क असतील, सोलार पंप असतील. सोलार पंप मध्ये पण आज मला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्र हा आता चार डिसेंबरला आपल्या छत्रपती संभाजीनगर मधलाच आपल्याला तो मान मिळणार आहे. आज तेहतीस हजार का पस्तीस हजार किती पंप, पस्तीस हजार पंप एका महिन्यात इन्स्टॉल करणार आहे फक्त आपलं महाराष्ट्र असणार आहे. हा रेकॉर्ड आपण करतोय आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आपल्या महाराष्ट्राचं नाव येणार आहे, ज्यामध्ये पस्तीस हजार हे पंप इन्स्टॉल होणार आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांना आज पूर्वी आपल्याला माहिती असेल ऊर्जामुळे त्यांच्या शेतीमध्ये पाणी द्यायला त्यांना अडचण यायची, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पीएम कुसुम योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप मिळाला, सौर पंप मिळाला पाहिजे या योजनेची स्थापना केली आणि ती आज चालू आहे. आणि मला सांगायला आनंद आहे की महाराष्ट्र आपला त्यामध्ये सर्वात पुढे आहे. आज इकडे अनेक लोकांनी सोलारमध्ये काय काय काम केलं याचे सगळे स्टॉल्स आहेत. मला नक्की खात्री आहे की या छत्रपती संभाजीनगरचे हे सगळे आज इकडे या एक्झिबिशनचा बेनिफिट घेतील. आजपर्यंत काय झालं, एक्झिबिशन मुंबई, नाशिक, नागपूर. मी यावेळेस माननीय प्रकाशजींना विनंती केली होती की यावेळेस आहे आणि मी खात्याचा मंत्री झालो, कमीत कमी आमच्या शहरात तर कर, आणि आमच्या इकडचे पण अनेक उद्योजक याच्यामध्ये सहभागी झालेत. माझे मित्र अशोक काळे त्यांनी आज इकडे स्टॉल लावलाय, त्याच्यामध्ये हीट पंपचा आज ते लॉन्चिंग करतायत. कुठून दिसले नाही मला, ते स्टॉलवर असतील एखाद्या वेळेस. पण आज सांगण्याचा उद्देश असा आहे की असे अनेक उद्योजक आहेत जे या छत्रपती संभाजीनगरमधून पण सोलारवर काम करतायत. अनेक आताच एक सांगितलं त्यांनी की मी सोलार पॅनल मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकतोय, जवळजवळ दीडशे कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली आहे. नक्कीच मला खात्री आहे की युथ, नवीन उद्योजक, जे माननीय मोदीजींचं स्वप्न आहे की या देशातला युवक हा नोकरीच्या मागे न लागता उद्योगाच्या मागे लागला पाहिजे आणि त्याचाच एक पार्ट म्हणून आज सोलार पॅनल मॅन्युफॅक्चरिंगचं एक युनिट लागते. असे अनेक उद्योग या सोलारच्या माध्यमातून आणि पुढचा काळ जो आहे हा सोलारचाच आहे. म्हणून मी या ठिकाणी जास्त भाषण करणार नाही, कारण की तुम्ही म्हणाल आता नेता आला, किती वेळ बोलतो माहित नाही, जास्त बोलणार नाही. एवढीच विनंती करेन की आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जे एक्झिबिशन लागलेलं आहे, या एक्झिबिशन मध्ये जे सगळे आज स्टेक होल्डर्स, स्टॉल होल्डर्स इकडे पार्टिसिपेट केलंय, मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला नक्कीच इकडून आपण आमच्या शहराला ऊर्जा द्याल आणि आपल्यालाही या एक्झिबिशनच्या माध्यमातून ऊर्जा मिळेल. अनेक लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. नक्कीच खात्री आहे मला की सौर ऊर्जाच्या माध्यमातून आपण इकडे हे कराल, एवढीच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा I wish all the stakeholders who have participated in this exhibition Maha Expo a good success, and I definitely wish that you will have a good time in this Chhatrapati Sambhajinagar, because this is an industrial town and it's as rightly said by Honorable Chief Minister Devendra Fadnavis, it is going to be a E V hub in future, electrical vehicle hub, because a lot of industries like Toyota Kirloskar is coming up with a twenty thousand crores investment, J S W is coming up with twenty-seven thousand crores investment, and Ather is coming with two thousand crores investment. All these companies are coming with an electrical vehicles, and I definitely, because already I saw some electrical scooters there, electrical cars there, definitely in near future, it's going to be a electrical vehicles hub in this. नमस्कार. सर्वप्रथम मी छत्रपती संभाजीनगर येथे या सोलार, ईव्ही आणि बॅटरीच्या नवव्या महा एक्सपोच्या या एक्झिबिशन मध्ये सगळ्यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वागत करतो आणि आजच्या या महा एक्सपोला उपस्थित असलेले ऊर्जा विभागाचे आदित्य जीवनेजी, पवन कुमार कचोटजी, प्रेमचंद लाकराजी I F S, Ravindra जोगदनजी, तसंच.
अ, मी प्रकाश पेटवडसकर, महा एक्सपोचं पार्टनर आणि आज इथे आम्ही सोलार आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे. माननीय अतुल सावे सर अ, त्यांचा हा मतदारसंघ आहे आणि रिन्युएबल एनर्जी मिनिस्टर आहेत. त्या अनुषंगाने आपण कार्यक्रम घेतला आणि आज सकाळी एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे. साहेबांनी भरपूर वेळ दिला, त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद.
अ, सर, मागच्या वर्षी ह्यावेळेस जास्त स्टॉल पण आहे आणि नवीन नवीन कल्पना आहे.
हो,
काय सांगाल याच्याबद्दल?
अ, मागच्या वर्षी आमचा एक अ, प्रयोग होता आणि तो यशस्वी ठरल्यामुळं आज यावर्षी आपल्याला एक चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि अ, असंच आम्ही या क्षेत्रात तुमचा रिस्पॉन्स चांगला राहील तर असं चांगलं मोठ्या लेवलला काम करू. नेक्स्ट टाइम आमचा गोव्याला करण्याचा अ, विचार आहे.
किती स्टॉल आहे एकूण इथं?
इथे जवळपास हंड्रेड प्लस स्टॉल आहेत.
आपण
सोलार आणि मॅक्झिमम सोलारवरती आहेत आणि ई व्ही.
सर, हे स्टॉल कुठून कुठून आलेले आहेत?
हे स्टॉल पूर्ण भारतातून आलेले आहेत, म्हणजे मॅक्झिमम गुजरात, महाराष्ट्र, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या ठिकाणी.
याच्यामध्ये काय काय वस्तू सर आज?
यामध्ये सोलारला लागणारे रिगार्डिंग सर्व गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये आर्थिंगपासून, वायरपासून, पॅनलपासून, इन्व्हर्टर जे लागतात ते सर्व गोष्टी आहेत.
अ, सावेसाहेब बोलताना असंही म्हटलंय, अ, नाशिकला मी गेलो होतो माझ्या मतदारसंघात, त्यांनी काय सांगितलं आणि काय बोलणार?
नाशिकला ना?
नाशिकला जे एक्झिबिशन भरलं होतं तुम्ही, तर ते म्हणे पहिल्यांदा मी मंत्री असताना माझ्या इकडे नाही तिकडे भरवलेलं आहे,
हां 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 हां
तो अनुभव कसा राहिला
तुम्हाला इकडे भरवलं, कसा अनुभव राहिला?
हा ना, नाही, अं, नाशिकला पण केला आम्ही. साहेब येणार होते पण काही कारणास्तव जमलं नाही आणि आज आज जो केला आम्ही ते एकदम साहेब आले, त्यांनी वेळ दिला आणि ग्रँड सक्सेस झाला आपला एक्सपो.
किती किती दिवस राहणार आहे सर हा एक्सपो आपला?
हा एक्सपो तीन दिवस राहणार आहे, जवळपास एकवीस, बावीस, तेवीस, शुक्रवार, शनिवार, रविवार. तर माझी सर्व जनतेला अशी विनंती आहे की सर्वांनी या या एक्सपोचा या इथे माहिती घ्या आणि ग्रीन एनर्जीला प्रमोट करा.
Thank you.